नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
साने गुरुजी पतसंस्थेची 32वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. जयसिंगपूर येथील साने गुरुजी प्राथमिक शिक्षक या संस्थेची 32वी वार्षिक सर्वसाधारण सभा इंगळे सभागृह जयसिंगपूर येथे संपन्न झाली. सभेच्या प्रारंभी संचालक श्री राजकुमार कांबळे यांनी स्वागतगीत सादर केलं. व्हाईस चेअरमन वैशाली बोरचाटे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं, तर संचालक श्री संतोषकुमार ठोमके यांनी विविध क्षेत्रातील दिवंगतांना श्रद्धांजलीचा प्रस्ताव मांडला. सभेच्या अध्यक्ष चेअरमन सौ सुरेखा कुंभार यांनी सन 2024-25 सालचं हिशोबपत्रक व अहवाल सभेसमोर मांडला. आर्थिक धोरणात अनेक आमूलाग्र बदल होत असतानाही सर्व सभासद व ग्राहकांच्या पाठबळानं संस्थेनं अहवाल सालात 70 लाखाहून अधिक चोख नफा मिळवलाय व त्या नफ्यातून सभासदांसाठी 15% इतका उच्चतम लाभांश वितरण करण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. अहवाल साल अखेर ठेवी 43 कोटी 51 लाख तर कर्ज 31 कोटी राहिले. संस्थेकडे 5.5 कोटींचा मजबूत स्वनिधी आहे. संस्थेच्या कामगिरीची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनकडून दुसऱ्यांदा दीपस्तंभ पुरस्कार संस्थेस मिळाला आहे. सभासद मयत कल्याण योजना यामधून 14.59 लाखाची कर्जमाफी झाली आहे. संस्थेच्या आरोग्य विमा अंतर्गत योजनेतून 24 लाखाहून अधिक मदत सभासदांना झाली आहे. सहकार भारती कोल्हापूर जिल्हाध्यक्ष तथा संस्थेचे मार्गदर्शक संचालक माननीय श्री अरविंद मजलेकर यांनी सहकारी संस्थांसाठी येऊ घातलेली नवीन उपविधी तसेच NPA व्यवस्थापनासाठी सहकार खात्याकडून 5 फेब्रुवारी 2024 रोजी पारित केलेल्या परिपत्रकाप्रमाणे कराव्या लागणाऱ्या NPAसाठी 100%पर्यंत तरतुदी नफ्यातून कराव्या लागणार असल्यानं कर्जदार सभासदांनी वेळेवर कर्ज भरणं आवश्यक आहे, अन्यथा पुढील काळात सभासदांना लाभांश देणं अडचणीचं होईल. तसेच नॉन बँकिंगमधील गुंतवणुकीसाठी आता जेवढी गुंतवणूक असेल तेवढ्याची 100% तरतूद करण्याची आवश्यकता आहे. ऑडिट वर्ग अ व RBI grade 1 असणाऱ्या बँकांमध्येच गुंतवणूक करणं आवश्यक असल्याचं सांगितलं. तसेच नियामक मंडळाकडून अंशदान हे एकूण ठेवीच्या 5 ते 10%पर्यंत सहकार खात्याकडे प्रतिवर्षी भरावं लागणार आहे. या जाचक अटीबाबत सहकार भारती व पतसंस्था फेडरेशन यांच्यामार्फत लढा उभारला आहे. अशा सर्व बाबींमुळे भविष्यकाळात पतसंस्था चालवणं अडचणीचं होईल असं प्रतिपादन केलं. सभेच्या विषयपत्रिकेवरील विषयांचं विश्लेषण संस्थेच्या सचिव मनीषा पाटील, संचालक सर्वश्री सुरेश पाटील, संतोष कलगुटगी, अरुण नवाळे, बाजीराव खाडे, नाहिद मुजावर, आनंदा कामत, असिस्टंट सचिव नेमिनाथ जैन यांनी मांडले. सभासदांनी पाठवलेल्या व विचारलेल्या प्रश्नांना संस्थेचे चेअरमन सौ सुरेखा कुंभार व मार्गदर्शक अरविंद मजलेकर यांनी समर्पक उत्तरं दिली. त्यानंतर प्राथमिक शिक्षक बँकेचे संचालक श्री सुनील येडके, माजी चेअरमन दिलीप पाटील, शिक्षक नेते भगवान कोळी, DCPS Shri Santosh Jugale यांनी संस्थेच्या सर्वच कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केलं. संस्थेचे सभासद मधुकर काळेल, उमाकांत जगदाळे, राजेश कुमार यादव यांनी संस्थेच्या कामकाजाबद्दल पत्र देऊन अभिनंदन केलं.
याचं वाचन संचालक श्री लक्ष्मीकांत हंकारे यांनी केलं व संस्थेचे सभासद श्री विनायक मगदूम यांनी संस्थेचा आदर्श कामकाजाबाबत अभिनंदनाचा ठराव मांडला. सूत्रसंचालन संचालक शर्मिला नांद्रे व आनंदा कामत यांनी केलं. याप्रसंगी सेवानिवृत्त शिक्षक व गुणवंत विद्यार्थी यांचा सन्मान संस्थापक अध्यक्ष अदगोंडा पाटील, शिक्षक नेते बजरंग काळे, भगवान कोळी, सुनील येडके, राजाराम सुतार यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच मान्य श्री मोहम्मद आसिफ मुजावर व अपर्णा परीट यांचे जिल्हा परिषद कोल्हापूरमार्फत आदर्श शिक्षक म्हणून सन्मानित केल्याबद्दल यथोचित सन्मान करण्यात आला. सभेच्या अखेरीस संचालक सौ विद्या खंडागळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक संचालक मारुती कुंभार, सदाशिव मगदूम, भाऊसो हुलिकेरे, राजगोंडा हुलिकेरे, अशोक लंबे, संघटना प्रतिनिधी भगवान कोळी, प्रकाश खोत, विजय भोसले, संतोष जुगळे, शिवाजी ठोंबरे, मोहम्मद हनीफ मुल्ला, मनोजकुमार रणदिवे, संतोष कोळी, इरफान भेंडवडे, संचालक जयश्री जाधव, विश्वास पवार, पद्मश्री पाटील यांच्यासह सर्व शिक्षक संघटनांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व पदाधिकारी तसेच बहुसंख्येनं सभासद उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.